नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात विद्यार्थी मित्रांनो आणि अभ्यास कसा चालू आहे तुमचा? आजचा टॉपिक आहे आपला संख्या, संख्याचे प्रकार व त्यावरील सराव प्रश्न. खरं तर या याआधी मी यावर एक व्हिडिओ घेतलाय, पण तो थोडा शॉर्टकट होता. यामध्ये आपण सगळं टाईप बघणार आहोत, सोबतच कसे प्रश्न विचारले जातील, म्हणजे जेणेकरून तुमचा या प्रकारावरचा एकही प्रश्न चुकता कामा नये. आणि कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, शंभर टक्के तुम्हाला यावर प्रश्न असणारच. म्हणून आजचा व्हिडिओ सगळ्या विद्यार्थ्यांनी आवर्जून बघायचा आहे. सोबतच स्कॉलरशिप नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. पोलिस भरती असो वा कुठलीही सरळसेवा एक्झाम असो, सगळ्यांसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वळूया लगेचच आजच्या टॉपिककडे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे संख्या म्हणजे काय होते, बरोबर आहे ना? समजा कुठलेही नंबर असतील, म्हणजे हा काय आहे, एक नंबर आहे, बरोबर आहे. पुढे मी काय केलं, यावर एक झिरो दिलेला आहे, म्हणजे काय झालं, दहा झाले. पुन्हा मी एक यावर शून्य दिलेला आहे, म्हणजे काय झालं, शंभर झाले. पुन्हा मी एक यावर एक शून्य दिलेला आहे, हजार झाले. पुन्हा एक यावर काय दिलेला आहे, शून्य दिलेला आहे, दहा हजार झाले. म्हणजे आपण याचं स्थान कसं निश्चित करतो, एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, बरोबर आहे. पुन्हा दिलं लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, म्हणजे तुम्ही जेवढे अंक वाढवत जात आहे तेवढं काय होतंय, संख्येचं मूल्य वाढत आहे. या एकचं मूल्य आधी काय होतं, एकच होतं, पण आपण इकडे झिरो वाढवत गेल्यामुळे काय झालेलं आहे, आपण उजवीकडे झिरो वाढवल्यामुळे काय झालेलं आहे, या एकाचं स्थान वाढलेलं आहे, या एकाचं मूल्य वाढलेलं आहे, बरोबर आहे. हा काय झाला, एक नंबर झाला आणि या नंबरच्या आपल्याला स्थान माहिती आहे. हे काय झालं, एकक, म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी. जर आज आता तुम्हाला विचारलेलं तर तुम्ही काय सांगणार, याची व्हॅल्यू काय आहे, दहा कोटी आहे, बरोबर आहे, दहा करोड. चला तर वळूया लगेचच आजच्या टॉपिककडे. हा झाला एक नंबर. आता आपण पहिलं बघणार आहोत समसंख्या. सगळ्यांना माहिती आहे समसंख्या म्हणजे काय असतात. यालाच काय म्हणतो आपण, इव्हन नंबर म्हणतो. यालाच काय म्हणतो आपण, यालाच आपण इव्हन नंबर असं सुद्धा म्हणतो. इव्हन नंबर म्हणजे काय रे, समसंख्या. मग समसंख्या ओळखायच्या कशा, जेवढे पण समसंख्या आहे त्या सगळ्या समसंख्येला दोनने पूर्ण भाग जाते. मग ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या सगळ्या काय झाल्या आहेत, समसंख्या झालेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल समजा चोवीस आहे, एकक स्थानी काय आलं रे? चार, म्हणजे ही पण काय झाली? समसंख्या. मी घेतलं तीनशे अठ्ठ्याऐंशी, एकक स्थानी काय आलेला आहे? आठ आलेला आहे, ही काय झाली? समसंख्या. मी घेतलं पाच दोन सात नऊ शून्य, शेवटी काय आलेला आहे? झिरो आलेला आहे, म्हणजे ही पण काय झाली? समसंख्या झाली. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्यांना म्हणायचं समसंख्या. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर आहे. आणि जेवढ्या पण समसंख्या आहेत त्या सगळ्या समसंख्येला दोन ने निश्चित भाग जातो. ही झाली दोनची विभाज्यतेची कसोटी. क्लिअर आहे? म्हणजे जेवढ्या पण समसंख्या आहेत त्या सगळ्या समसंख्येला कशाने निश्चित भाग जातो? दोन ने निश्चित भाग जातो. आता पुढचा आहे विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय? ऑड नंबर, बरोबर. आता ऑड नंबर कसे ओळखायचे? ऑड नंबर कसे ओळखायचे? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ, म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात त्यांना म्हणायचं विषम संख्या. त्यांना काय म्हणायचं? विषम संख्या. बघा तर मग एक्झाम्पल, समजा मी मी घेतलेला आहे सेव्हन्टीन, शेवटी काय आलं रे? सतरा आलेला आहे. मी घेतला आहे one thirty eight sorry one three eight nine, शेवटी काय आलेला आहे? नऊ आलेला आहे, म्हणजे ही काय विषम संख्या आहे. नेक्स्ट मी घेतलं टू सेवन झिरो फाईव्ह, शेवटी काय आलेला आहे? पाच आलेला आहे, ही पण काय एक विषम संख्या आहे. मग विषम संख्या कशा ओळखायच्या समजत आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतील त्यांना म्हणायचं विषम संख्या. आता संयुक्त संख्या बघा. संयुक्त संख्या कशाला म्हणायच्या? ज्या संख्या नंबर ऑफ टेबल मध्ये असतात. नंबर ऑफ टेबल मध्ये म्हणजे काय? ज्या संख्येचे अवयव पडतात, ज्या संख्येचे अवयव पडतात. समजा मी म्हटलं पंधरा, बरोबर आहे. पंधरा ही संख्या विषम आहे, बरोबर आहे, पण पंधराचे अवयव पडतात. पंधरा कोणाच्या टेबलमध्ये आहे? वनच्या टेबलमध्ये आहे, थ्रीच्या टेबलमध्ये आहे, त्यानंतर फाईव्हच्या टेबलमध्ये आहे. म्हणजे पंधरा ही संख्या काय झाली? संयुक्त संख्या झाली. संयुक्त संख्येला इंग्लिशमध्ये म्हणतात कंपोजिट नंबर. काय म्हणतात? Composite number. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी इथे लिहिते. आणि समजा आणखी एक एक्झाम्पल घेतलं मी थर्टी सिक्स. थर्टी सिक्स बघा वनच्या टेबलमध्ये आहे, यस, टूच्या टेबलमध्ये आहे, यस, थ्रीच्या टेबलमध्ये आहे, यस, फोरच्या टेबलमध्ये हो, फाईव्हच्या नाही, पुन्हा सिक्सच्या, सेव्हनच्या नाही, एटच्या नाही, नाईनच्या, टेन, इलेव्हन, ट्वेल्वच्या आहे, बरोबर आहे. थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीन, एटीनच्या आहे. त्यानंतर थर्टी सिक्सच्या पण टेबलमध्ये थर्टी सिक्स आहे. म्हणजे थर्टी सिक्स बघा किती टेबलमध्ये येते, म्हणजे थर्टी सिक्सला एवढ्या संख्येने काय होतो, भाग जातो. एकने भाग जातो, दोनने भाग जातो, तीनने भाग जातो, चारने, सहाने, नऊने, बाराने, त्यानंतर अठराने आणि छत्तीसने सुद्धा भाग जातो. म्हणजे अशा संख्या ज्याला एक पेक्षा अधिक संख्यांनी भाग जातो, दोन पेक्षा अधिक संख्यांनी. आता दोन पेक्षा अधिक म्हणजे काय, समजा जर मूळ संख्या आहे, मूळ संख्या जर बघितली तर मूळ संख्येला एकने भाग जातो आणि स्वतःनेच भाग जातो, बरोबर आहे. म्हणजे अशा संख्या ज्या संख्येला दोन पेक्षा अधिक संख्यांनी भाग जातो त्याला आपण संयुक्त संख्या म्हणू शकतो. ज्या संख्या स्वतःच्या आणि एकच्या पाढ्या व्यतिरिक्त अन्य पाढ्यांमध्ये येतात त्याला आपण संयुक्त संख्या म्हणू शकतो, बरोबर आहे. संयुक्त संख्या म्हणजेच काय, कंपोजिट नंबर. लक्षात येते सगळ्यांना? सोपं आहे की नाही रे? काय बघितलं, तीन बघितले. समसंख्या ज्या संख्येच्या ओळखायच्या कशा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील त्याला समसंख्या म्हणायच्या. विषम संख्या कशा ओळखायच्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतील त्यांना विषम संख्या म्हणायच्या. त्यानंतर संयुक्त संख्या कशा ओळखायच्या, ज्या संख्येला एक पेक्षा दोन पेक्षा अधिक संख्येंनी भाग जातो किंवा ज्या संख्या नंबर ऑफ टेबल मध्ये तुम्हाला दिसतात त्यांना काय म्हणायचं, संयुक्त संख्या म्हणायचं. त्यानंतर आहे मूळ संख्या. मूळ संख्या कशाला म्हणायचं, जी संख्या फक्त एकने किंवा स्वतःनेच डिवाइड होते. बघा समजा मी म्हटलं सात, सात कोणाच्या टेबलमध्ये आहे, फक्त वनच्या टेबलमध्ये आणि सेव्हनच्या टेबलमध्ये, दुसऱ्या कुठल्या टेबलमध्ये येते का सेव्हन, नाही. त्यानंतर मी धरलं नाईन्टीन, नाईन्टीनला फक्त एकने भाग जातो आणि एकोणवीसने भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही पाड्यामध्ये एकोणवीस दिसणार नाही. तेरा दिसते का तुम्हाला कुठल्याच टेबलमध्ये, नाही. म्हणजे एकच्या टेबलमध्ये आणि तेराच्या टेबलमध्ये. म्हणजे अशी संख्या ज्याचे अवयव पडत नाही किंवा ज्याला फक्त एकने किंवा स्वतःनेच भाग जातो त्या संख्येला म्हणायचं मूळ संख्या. त्यालाच आपण म्हणतो इंग्लिशमध्ये प्राईम नंबर. काय म्हणतो, प्राईम नंबर. बरेचसे इंग्लिश मीडियमचे मुलं सुद्धा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे साईडने दिलेलं आहे. ठीक आहे. आता सहमूळ संख्या म्हणजे काय, आता या मूळ संख्येवर भरपूर प्रश्न विचारले जातात आणि कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातील ते सुद्धा सांगणार आहे. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या किती आहेत, कोणत्या आहेत, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला एंड पर्यंत बघायचा आहे. नेक्स्ट बघा सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या म्हणजे काय रे, तर यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात को प्राईम नंबर. यालाच काय म्हणतात, को प्राईम नंबर. समजा मी एक्झाम्पल घेतलेला आहे थर्टीन आणि थर्टी सिक्स हे दोन नंबर आहे. या दोन नंबर मध्ये जर मी कॉमन फॅक्टर काढला, काय काढला, कॉमन फॅक्टर. कॉमन फॅक्टरलाच काय म्हणतात, कॉमन फॅक्टर जर घेतला, मला माहिती नाही कॉमन फॅक्टरला मराठीत बहुतेक सामायिक अवयव असं म्हणतात, सामायिक अवयव. इन केस जर काही गडबड झाली असेल तर तुम्ही यासाठी कॉमन फॅक्टरसाठी मराठी शब्द मला सुचवा. कॉमन फॅक्टर जर काढला तर तेरा आणि छत्तीस मध्ये काहीतरी कॉमन आहे का? नाही, कारण तेरा काय आहे? मूळ संख्या आहे आणि छत्तीस काय आहे? संयुक्त संख्या आहे. मग या दोघांचा जर कॉमन फॅक्टर घेतला तर तो काय येत आहे? वन येत आहे. काय येत आहे? वन. म्हणजे अशी संख्या ज्या अशा संख्येची जोडी ज्या संख्येची कॉमन फॅक्टर काय येतो? वन येतो, त्याला म्हणायचं सहमूळ संख्या. त्याला काय म्हणायचं? सहमूळ संख्या. लक्षात येत आहे? मग असे एक्झाम्पल भरपूर आहे. त्यातला एक नंबर ऑब्व्हियसली काय असणार आहे? प्राईम असणार आहे. समजा प्राईम नसलाही, आता मी घेतलं पंधरा आणि सोळा. आता मला सांगा रे, पंधरा आणि सोळा मध्ये कॉमन कोणी येतंय का? नाही. तीन पाची पंधरा, बे आठी सोळा, पुन्हा आठचे पाडले तर बे चौक आठ. या दोघांचा जर कॉमन फॅक्टर घेतला तर काय येतो? ओनली वन येत आहे. म्हणजे असे नंबर ज्या नंबरमध्ये कॉमन फॅक्टर काय असेल? एक असेल, त्याला म्हणायचं सहमूळ संख्या. त्याला काय म्हणायचं? सहमूळ संख्या. नेक्स्ट आहे जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्येला इंग्लिशमध्ये म्हणतात ट्विन प्राईम नंबर. काय म्हणायचं? Twin prime number. ठीक आहे. आता ट्विन प्राईम नंबर म्हणजे काय? तर दोन मूळ संख्या, त्या दोन मूळ संख्येतला फरक किती असला पाहिजे रे? दोन असला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण त्या दोन मूळ संख्येची वजाबाकी करू तेव्हा त्यातला फरक एक दोन असायला पाहिजे. बघा, समजा मी घेतलं पाच आणि सात, ह्या दोनही मूळ संख्या आहेत, हो शंभर टक्के आहे. इन केस जर मी केलं सात वजा पाच किती मिळत आहेत? दोन मिळत आहेत. म्हणजे तुम्हाला दोन जोडमूळ संख्येमधला फरक दोन मूळ संख्येमधला फरक किती दिसतोय? दोन. म्हणून ही काय आहे? जोडमूळ संख्येची जोडी आहे. समजा मी घेतलं सतरा आणि एकोणवीस, बरोबर आहे. आता बघा एकोणीस वजा जर सतरा केलं, एकोणीस वजा सतरा केलं तर त्याचा डिफरन्स किती मिळतोय तुम्हाला? दोन मिळतोय. म्हणजे ही पण काय आहे? जोडमूळ संख्येची जोडी आहे. अशा दोन मूळ संख्या ज्या दोन मूळ संख्येचा फरक किती येतोय? दोन येतोय, त्याला म्हणायचं जोडमूळ संख्या. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात ट्विन प्राईम नंबर. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Twin prime number. Clear आहे? नेक्स्ट बघूया लगेचच. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण काय बघितलं? समसंख्या बघितल्या, विषम संख्या बघितल्या, संयुक्त संख्या बघितल्या, त्यानंतर मूळ संख्या बघितल्या, सहमूळ संख्या बघितल्या, जोडमूळ संख्या बघितल्या. आणि होप सो तुम्हाला सगळ्यांना नंबर वाचता येत असेल, बरोबर आहे? एकक, दशक, शतक असं हे करून तुम्हाला सगळ्यांना नंबर वाचता येत असेल. त्यानंतर प्रत्येकाला हा पॉइंट माहिती असायला पाहिजे की स्थानिक किंमत काय असते. स्थानिक किंमत.
स्थानिक किंमत काय असते रे? समजा मी नंबर लिहिला तेवीस हजार पाचशे शहात्तर, तर या तीनची स्थानिक किंमत काय असेल? हा थ्री लिहितो आपण आणि त्यावर वन, तीन नंतर किती लोक बसलेत? एक, दोन, तीन, तीन शून्य यावर देतो, बरोबर आहे. म्हणजे एकक, दशक, शतक, म्हणजे तीन हजार हे काय झाली या तीनची स्थानिक किंमत झाली तेवीस हजार पाचशे शहात्तर मध्ये, बरोबर आहे. जर या पाचची म्हटलं तर काय आहे? पाचशे आहे. ही झाली स्थानिक किंमत. आणि दर्शनी किंमत काय असते? दर्शनी किंमत असते जोचा तोच नंबर. म्हणजे समजा जर मी म्हटलं या तीनची दर्शनी किंमत काय आहे, तर तीनची दर्शनी किंमत तीन आहे. या पाचची दर्शनी किंमत काय आहे, तर पाचची दर्शनी किंमत काय असणार आहे? पाच असणार आहे. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याला स्थानिकला म्हणतात प्लेस व्हॅल्यू. स्थानिकला काय म्हणतात? ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी इथे लिहिते, प्लेस व्हॅल्यू म्हणतात इंग्लिशमध्ये, आणि याला म्हणतात फेस व्हॅल्यू. याला काय म्हणायचं? Face value. Clear आहे इथपर्यंत सगळ्यांना? चला तर आता बघणार आहोत आपण सराव प्रश्न. पहिला प्रश्न सगळ्यांना बोर्डवरती दिसतोय, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती वेळा येतो? ऑप्शन आहेत एकोणवीस, वीस, एकवीस आणि नऊ. यापैकी करेक्ट ऑप्शन काय आहे? आता एक हा अंक कुठून चालू होतो माहितीये? एक, अकरा, बारा, तेरा, चौदा, बरोबर आहे, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. मित्रांनो पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती वेळा येतो? किती वेळा येतोय? एकवीस वेळा येतोय. ज्यांना कन्फ्युजन आहे त्यांनी इथे बघून घ्या, मी लिहिलेला आहे. हा एक दोन वेळा काउंट करायचा आहे, बरोबर आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस आणि हा दहा मधला एक एकवीस, बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न बघा, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती संख्यांमध्ये येतो? आता हा जो प्रश्न आहे पहिला प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाला माहिती आहे की एक ते शंभर पर्यंत एक हा अंक एकवीस वेळा येतो. आता परीक्षेमध्ये काय होतं, आपल्याला थोडंसं फिरवून विचारलं जातं. काय विचारलं जातं की एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती संख्यांमध्ये येतो? आता बरेच जण म्हणतील एकवीसच संख्यांमध्ये, तर नाही, याचं उत्तर आहे वीस संख्यांमध्ये येतो. कसं काय? बघा रे, इथं अकरा मध्ये एक एक काय झालेला आहे, रिपीट झालेला आहे. हा आपण एक एक दोन वेळा मोजलेला होता की नाही, हा एकच वेळा मोजायचा आहे. म्हणजे टोटल किती संख्यांमध्ये येतो, वीस संख्यांमध्ये येतो. त्यानंतरचा सगळ्यांना प्रश्न दिसतोय, एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत, एकूण प्राईम नंबर किती आहेत, किती आहेत पंचवीस, किती आहेत पंचवीस, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला दिसतोय, एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती आहे, तर ती येते वन झिरो सिक्स झिरो. ठीक आहे, सगळ्यांनी करून बघायची आहे. खरं तर तुम्हाला मूळ संख्या लिहून बघायची आहे. मूळ संख्या कुठून चालू होतात रे, दोन, तीन, पाच, सात, त्यानंतर नऊ नाहीये, अकरा, बरोबर, त्यानंतर तेरा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी इथे साईडने प्राईम नंबर लिहिलेले आहेत, मूळ संख्या, आणि या मूळ संख्या जर तुम्ही काउंट केल्या तर एक ते शंभर पर्यंत टोटल पंचवीस मूळ संख्या आहे आणि या संख्येची जर तुम्ही बेरीज केली तर तुम्हाला वन झिरो सिक्स झिरो असं मिळणार आहे. आणि ही बेरीज एक हजार साठ येते की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच पंचवीस मूळ संख्या भरतायत की नाही ते पण सांगा. जर इन केस एखादी मिसिंग असेल तर ती तुम्ही सांगायची आहे. ते पन्नास पर्यंत एकूण मूळ संख्या किती किती दिसतायत रे? पन्नास पर्यंतच्या मोजा दिसतील तुम्हाला. सत्तेचाळीस पर्यंत मोजायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा मूळ संख्या आहेत. टोटल किती मूळ संख्या आहेत? पंधरा. म्हणजे एक ते पन्नास पर्यंत तुम्हाला किती मूळ संख्या दिसत आहेत? पंधरा मूळ संख्या दिसत आहेत. पुढचा प्रश्न आहे पन्नास ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती? आता ऑब्व्हियसली इथे पंधरा झालेल्या आहेत तर पन्नास ते शंभर पर्यंत किती असतील? दहा मूळ संख्या आहे. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? दहा. पन्नास ते शंभर पर्यंत दहा मूळ संख्या आहेत, एक ते पन्नास पर्यंत पंधरा मूळ संख्या आहेत आणि एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. अशी कोणती समसंख्या आहे जी मूळ संख्या आहे? आता जर तुम्ही बघितलं असणार तर जेवढ्या पण आपण मूळ संख्या बघितल्या तर सगळ्या काय होत्या रे? ऑड ऑड नंबर होते, बरोबर आहे. एकमेव दोन ही संख्या सोडली तर बाकी सगळे काय आहेत? ऑड नंबर आहे. मग अशी कुठली एकमेव समसंख्या आहे जी मूळ आहे पण सम आहे? कोण आहे मग? दोन आहे. कोण? दोन. त्यानंतर एक ते शंभर पर्यंत एकूण जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत हा प्रश्न विचारलेला आहे. तर त्या एकूण जोड्या येतात आठ. कुठल्या ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या दोन मूळ संख्येचा फरक दोन येतो. फॉर एक्झाम्पल पाच सात, बरोबर आहे. दुसरी भरते सतरा एकोणवीस, बरोबर आहे. हा एक ग्रुप तयार होतोय, हा एक ग्रुप तयार होतोय. अशा किती मूळ संख्यांच्या जोड्या आहेत? एक ते शंभर पर्यंत आठ मूळ जोड संख्या आहेत, बरोबर आहे. तर त्या कुठल्या ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. मला दिसतोय कुठल्या अंकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत नेहमी सारखीच असते. आता स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय हे मी सांगितलेलं आहे. यालाच म्हणतो आपण प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू. तर कुठला अंक आहे? झिरो आहे. झिरो कुठेही येऊ द्या, झिरोची प्लेस व्हॅल्यू काय असणार आहे? झिरोच असणार आहे. आणि झिरोची फेस व्हॅल्यू सुद्धा काय असणार आहे? झिरोच असणार आहे. ठीक आहे. आता बघा आपण ज्या कन्सेप्ट बघितल्या त्या कन्सेप्टवर कशा टाईपने प्रश्न विचारले जातात हे सुद्धा बघितले. आणि खरंच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून तुमचा संख्या या टॉपिकवरील एकही मार्क जाणार नाही, शंभर टक्के जाणार नाही, खात्री आहे मला. कारण कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सुद्धा मी घेतलेलं आहे, सोबतच कन्सेप्ट सुद्धा क्लिअर केलेल्या आहेत. आता तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत त्या नेक्स्ट स्लाइडमध्ये सांगते बघा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्लाइडवरती काहीतरी दिसते. एक अंकी एकूण संख्या किती हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर त्याचं उत्तर शंभर टक्के काय दहा, बरोबर आहे. दोन अंकी एकूण संख्या किती असणार आहे नव्वद. त्यानंतर तीन अंकी एकूण संख्या किती आहे नऊशे. चार अंकी एकूण संख्या किती आहे तर नऊ हजार. असं पुढे वाढत जाईल, ते तुम्हाला काढता येते, बरोबर आहे. आणि त्याचा हा पण प्रश्न तुम्हाला विचारला जातो जाऊ शकतो की एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक किती वेळा येतो, अकरा वेळा येतो. एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ हे सगळे अंक एक ते शंभर पर्यंत वीस वेळा येतात. किती वेळा येतात, वीस वेळा येतात. त्यानंतर तुम्हाला दोन अंकी संख्येमध्ये विचारलं जाऊ शकतं की दहा ते नव्याण्णव पर्यंत तुम्हाला दोन अंकी संख्येमध्ये विचारल्या जाऊ शकतात की दहा ते नव्याण्णव पर्यंत शून्य हा संख्या किती वेळा येते, तर शून्य ही संख्या नऊ वेळा येते. किती वेळा येते, नऊ वेळा. आणि त्यानंतर एक ते नऊ पर्यंत सगळे अंक एकोणवीस वेळा येतात. किती वेळा येतात, एकोणवीस वेळा येतात. कुठून, दहा पासून तर नव्याण्णव पर्यंत, म्हणजे दोन अंकी संख्यांमध्ये सुद्धा विचारल्या जाऊ शकते किंवा एक ते शंभर पर्यंत मध्ये सुद्धा विचारल्या जाऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ छोटा आहे, टॉपिक सुद्धा इझी आहे, पण खूप महत्त्वाचा आहे सगळ्या सरळसेवा भरतीला, सगळ्या स्पर्धा परीक्षेला, खास करून शालेय विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, तसेच नवोदय स्कॉलरशिपची प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की बघा, आवर्जून बघा, शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओतले जे इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत ते सगळ्यांनी नोट डाऊन करून घेत चला. त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तब तक के लिए बाय. आणि तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. खूप छान अभ्यास करत राहा, एक पोस्ट नक्की काढा.